तर भावांनो, सकाळी उठल्याबरोबर आपण पिला काळा चहा आणि निघालेला आहे शेती, कारण की आपल्याला शेती गेल्याबरोबर होतं एक मस्त जबरदस्त काम, ते म्हणजे हळदीतले पुंजाने. हळदीच्या रानात आल्याबरोबर पाहिलं तर
अरे देवा!
काय काय जागेवर डुकरांनी झाडं अशी मोडली होती यार, जसे की त्यांना पैसे देऊन कुणी माझ्या शेती कामालाच लावलेलं होतं. जाऊ द्या म्हटलं, रात गई बात गई, आपण आपले काम पटापटा उरकून टाकावं ना, तर आपले पप्पा आपल्यालाच उरकून टाक. पुंजाने टाकायचं म्हणजे खूपच सोपं काम होतं, पण ह्याच्या मधात होते बघा बाबळीचे काटे, ते एवढे तर बुडत होते पोटाला. अरे मर्द को दर्द नाही होता हे विचार मी मनात आणून पटापटा टाकून घेतले पुंजा आणि मी निघालो मस्तपैकी आपल्या घराच्या दिशेने. तेवढ्यातच लागली बघा आपल्याला खूप जबरदस्त ताण. तांब्याला नळाखाली लावून विचार करत बसलो होतो, राव आपल्याला आजीने दिलते बघा 5 रुपये, ते हरपले हाट यार, एवढं तर मनाला वाईट वाटत होतं. जाऊ दे म्हटलं, काय काय पिलं पाणी, आपण जातोय आता घराकडे. मित्रांनो, ब्लॉग आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.